इथे मी दवाखान्यात आले होते दाताच्या ट्रीटमेंटसाठी, जे मला आदल्या दिवशीच बोलवलं होतं, पण सोमवारी मी काय आली नाही. मंगळवारी गेले होते दवाखान्यात आणि म्हणजे माप घ्यायचं चालू होतं, ते कॅप बसवायचे, नंतर खालची दाढ रूट कॅनल केलेलं आहे आणि त्याचं ते चालू होतं. मला माहीत नव्हतं, पहिलीच वेळ होती, मला तर भीती वाटत होती आता कसं आहे म्हणलं काय माहिती, पण थोडंसं अगदी टोचल्यासारखं ते झालं होतं असं, ते माप घ्यायचं चालू होतं त्यावेळेला. आणि नंतर मग घेतलं माप, थोडं कसं तरी झालं खरं, ते नको असं अगदी वाटायला लागलं होतं, पण आता काय नाविलाज आहे, घ्यावं तर लागणारच होतं. आणि बोलत होते मी तिथं, त्या ताई होत्या, त्या नेहमीच बोलतात माझ्याशी, ओळख आहे चांगली आता झालेली, का तर आता बरेच दिवस झालं माझ्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे. इन्फेक्शन झालं, काय काय झालं, त्यात बरेच दिवस गेले, जवळजवळ तीन महिने होत आलं मी जाते दवाखान्यात, आठवड्याला आठवड्याला चालूच आहे. आता पुढच्या आठवड्यात कॅप येईल, माप वगैरे घेऊन झाले आणि पुढच्या आठवड्यात आता मला बोलवले आणि मग आपलं पूर्ण काम झालं मग दातात दाढेचं माझ्या. आणि तिथं कसं तरी अगदी व्हायला लागलं होतं मला. आणि ह्या दाढेनं ना मला इतका त्रास झालेला होता, एकतर पहिल्यांदा किडली त्यावेळी मी लवकर बघितलं नव्हतं, अगदी जास्त ज्यावेळी दुखायला लागलं त्यावेळी गेले ना आणि खूप त्रास झाला. म्हणून डॉक्टर पण सांगतात की दाढ थोडं जर वाटलं आपल्याला किडली कीड जाणवली तर लगेच खरं तर दवाखान्यात गेलं पाहिजे, अति त्रास होईपर्यंत ना बसलं की मग काही उपयोग नाही. यावेळी मला इतका त्रास झालेला ह्या दाढेचा, किडली दाढ आणि नंतर त्याचं रूट कॅनल, परत इन्फेक्शन झालं, त्यात बरेच दिवस गेले, त्रास पण झाला आणि म्हणजे खर्च पण वाढतोय ना, असं होतंय. आणि त्यात आपली चुकीच आहे तसं, म्हणजे बघायला गेलं तर आपण काळजी घेतली पाहिजे. आणि ते असं काय तर रबर टाईप असं काय होतं काय माहिती, ते त्यानं माप घ्यायचं चाललं होतं, ख खालची दाढ होती पण ते वरचं पण लागते वाटतं माप घ्यायला, तर ते चालू होतं. ते माप घेतल्यानंतर मग पाणी तिथं चालू केलं, पाणी चुळा भरल्या मी चांगल्या खळखळून. फायनली काम झालं, म्हणजे ते माप तरी घ्यायचं ते झालं. आता पुढच्या आठवड्यात मग कॅप येईल, मग त्यावेळेला जायचं आहे मग बसवायला, मग त्यावेळी फायनल सगळं होईल. पण आता निम्मं तरी झालं काम माझं, का तर खूप दिवसाचं ते रखडलेलं होतं ना. आणि तनू लवकर आली होती शाळेतून, त्यामुळं मी अनुला काय आणलं नव्हतं. अनुला मग तिच्याजवळ मला त्यामुळं ठेवून दवाखान्यात जाता आलं, कारण अनुला घेऊन गेले की मग अनु दमवते पण. आणि जरा कालसुद्धा तसंच झालं, वेळच लागला होता मला, गर्दी होतीच दवाखान्यात, तरी पण थोडा वेळ मला एक अर्धा पाऊण तास तर बाहेर थांबावं लागलं.
कसा होतोय का सगळा खालचा वरचा. हो.
ऊन पडलंय आता किती ना, आणि सकाळी कपडे धुवून टाकले तिथं तोपर्यंत पाऊस आला होता. परत सगळीकडे स्टँड घेतलं आणि आता ऊन बघा किती पडलंय. तर शुभ दुपार, नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळी ना इतकं पोटात लागलं होतं दुखायला उठल्यापासून, आणि म्हणजे झोपलेच होते मी. आणि परत थोडासा ओवा खाल्ला तरी पण काही कमी आलं नाही. नंतर यांनी ती जिरा सोडा <coughs> आणला होता, ती जरासा पिला आणि मग थोडं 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 परत कमी आलं. आणि कालच मला नाही दवाखान्यात बोलवलं होतं, तर काल मी गेले नव्हते दाताच्या ट्रीटमेंटसाठी, काल गेलेच नाही मी. मग आता आज तर गेलंच पाहिजे. मग परत नंतर कमी आल्यावर दुखायचं, मी दुपारी मग गेले दवाखान्यात आणि आले आत्ताच मी. आणि थोडा वेळ झोपले होते, म्हणजे झोप नाही लागली, थोडंसं पडले मी. जेवण पण करून गेले नव्हते, तसंच गेले होते जाताना दवाखान्यात. पोटात दुखत होतं, थोडंसं कमी आलं होतं, मग तसंच गेले आणि आल्यानंतर थोडं आता जेवण केलं आणि म्हटलं आता <coughs> थोडं तर आपण चालू करूया मोबाईल. आता <laughs> सकाळपासून पोटात दुखण्यामुळं काहीच नाही, आणि तसंच पोटात दुखत होतं तसंच कपडे मात्र मी धुतले. का तर म्हटलं कपडे परत सुकत नाहीत, मग एक तर आधीच हे कधी ऊन परत पाऊस असा असतंय म्हटलं कपडे मात्र धुवून टाकली. पोटात दुखत होतं तरी पण तसंच. आता भांडी लावायचे तेवढे घासलेत. हम्म आणि बघा कसं घेऊन आले पिल्लू, मदत करते है ना पिल्लू, तर भांडी लावायला मदत करते मला ती. पिल्लू बघा कशा तवा घेऊन आले है की नाही, लय कामाचं आहे बाळ, सगळं आणून देते सामान आहे ना मला. हम्म ठेवा चला. हम्म तर आता मी धने भाजायला लागले, धने भाजून ना बारीक करून ठेवणार आहे, निवडून घेतलं स्वच्छ, आणि म्हणजे आपल्याला भाजीला थोडंसं टाकायला येते. तर माझे धने पावडर संपली होती, तर म्हटलं आता भाजून बारीक करावेत. काय अनुचं काय चालली तर डबा काढायचं आणि वर चढायचं. शांत बस अनु. धने चांगले असे भाजत आलेत, आता बारीक करते, थंड झाल्यावर बारीक करणार आहे. गॅस बारीक करूया नाहीतर करत तिला. फ्लेवर धन्याचा मस्त असा छान असा वास यायला लागलाय. हम्म सांडलं म्हणून बाई म्हणते अनु आहे ना, आई तशी उभा राहिले डबा घेऊन.
आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण मला अजून करायचा. कपडे वगैरे धुतलेले वाळले होते तेवढे घड्या घालून ठेवले, भांडे घासलेली सगळी लावली, त्यात आणून मला खूप मदत केली. एक एक भांडा आपण बाहेर आणून द्यायला लागली होती मला. भांडे लावली आणि थोडे शेंगदाणे पण बारीक करायचे आहेत आणि मला उद्याच्याला गहू निवडून दळायचे आहेत. तर असे गहू आहेत ते मला निवडायचे आहेत आणि उद्या दळणार आहे. हम्म आता गप्पानू पोळल. आता हे धने काढून घेतलेत, ह्याच कढईत आता मी शेंगदाणे भाजणार आहे. काय पाहिजे? पाहिजे खा. आता शेंगदाणे अजून आहेत थोडे डब्यातले काढायचे आणि शेंगदाण्याचं तिखट पण संपले, थोडीशी शेंगदाण्याची चटणी म्हणलं करूया. आता शेंगदाणे भाजून घेते मी. इथं धने भाजून झालेत आणि ते थंड होण्यासाठी इथं परातीत असं पसरून ठेवलेत मी. आणि त्याच कढईत आता मी इथं शेंगदाणे लागले भाजायला आणि शेंगदाणे भाजते मी. आणि इथं ना अनुचं शेंगदाणे चमच्यानं खायचं चालू आहे. तर इथं धने केले बारीक मी एवढे पावडर मसाल्याच्या डब्यात एवढी भरली. आता शेंगदाणे करायचे बारीक. शेंगदाण्याचं कूट इथं करून ठेवलं, तोपर्यंत आणू लगे कूट साखर खायला आली मागायला. तर एवढंच खाल्ले आणि राखले यातलं अजून. कुकरला इथं भात करायला लागले आणि आणू इथं येऊन उभा राहिले. आता भाजी काय करायची भाताबरोबर असं चाललाय विचार. तर आज मंगळवार आहे त्यामुळे पिठलं केलं तर चालतं. शक्यतो शनिवारी पौर्णिमा अमावस्या अशा वारी मी करत नाही पिठलं, पण आज गुरुवार मंगळवार चालतं. मग बघू आज भात आणि पिठलं आवडतं मला, बघू पिठलं करावं असं विचार आहे. भात तर आता केलाय म्हणजे लावलाय कुकरला आणि बारीक काय काय करायचं होतं ते करून ठेवलंय. थोडंसं आता लसूण आणखीन सोलणार आहे आणि उद्या भाजी काय करायची ह्याची पण तयारी आत्ताच करून ठेवते. आता डब्यामुळं थोडंसं काय व्हायला लागलंय, उशिरा उठायची सवय, काम उशिरा आवरायची लागली होती. आता सुट्ट्या जशा लागल्यात तसं महिना दीड महिना झालं, पण आता शाळा चालू झाल्यामुळं काय व्हायलंय थोडं धावपळ आणखीन दमायला झाल्यासारखं, पटकन उरकणार काम. म्हणून आजच तयारी म्हणजे काय करायचं काय आपलं विचार करून सगळं त्यानुसार तयार करून ठेवली ना की हे होतंय आपलं, म्हणजे सकाळचं टेन्शन येत नाही. उठलं की आपलं लगे कामाला सुरुवात करायला येते, नाहीतर मग ती विचार करून करायला जरा वेळ होतो. हम्म.
भात झाला कुकरला आणि इथं असं पिठलं झालं तयार. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर होती त्यामुळे कोथिंबीर, कढीपत्ता असं घालून केले. आणि आता आम्ही जेवण करणार आहे. केले आणि भात केलाय आणि चपाती आहे की नाही.
हो.
हम्म. तर असं असं आहे जेवण. आणि कांदा असा फोडून घेतलाय, कांदा असा फोडून घेतलाय.
खंडा.
तर आम्ही असं जेवण करतो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
पुढच्या बघते.
आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मी बाय.
<laughs>